नमस्कार मित्र मैत्रिणींनो, प्रत्येकांच्या बाबतीत असे घडते की आपण कुठेतरी जातो तेव्हा रस्त्यात नाणी किंवा नोटा पडलेल्या दिसतात. काही लोक रस्त्यावर सापडलेले पैसे मंदिराच्या दानपेटीत टाकतात तर काही लोक पैसे आपल्याजवळ ठेवतात. रस्त्यावर सापडलेले पैसे आपल्याकडे ठेवणे किंवा धर्मादाय कार्यासाठी देणे दोन्ही चुकीचे आहे. याचे कारण असे की पहिला पैलू सांगतो की इतरांचे पैसे स्वतःसाठी ठेवल्याने कधीही फायदा होत नाही, तुमचे नुकसानच होते. दुसरीकडे दुसरा पैलू असे सांगतो की धर्मग्रंथांमध्ये नियम आणि दानाच्या काही मर्यादा केल्या आहेत. ज्याप्रमाणे परोपकार आपल्या क्षमतेनुसार आणि आनंदाने करावा, त्याचप्रमाणे आपण नेहमी स्वतः काहीतरी दान केले पाहिजे. इतरांच्या पैशातून केलेले दान अशुभ मानले जाते. आता प्रश्न असा पडतो की रस्त्यावर सापडलेल्या पैशांचे काय करायचे आणि दुसरे म्हणजे असे पैसे रस्त्यावर सापडणे म्हणजे याचा अर्थ काय? चला तर मग जाणून घेऊया की रस्त्यावर सापडलेला पैसा काय सूचित करतो आणि त्या पैशाचे काय केले पाहिजे. असे मानले जाते की जर एखादे नाणे रस्त्यावर पडलेले दिसले तर ते सूचित करते की त्या व्यक्तीच्या कामात नवीन सुरुवात होणार आहे किंवा त्याचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला रस्त्यावर पैसे दिसले तर हे देखील दर्शवते की ती व्यक्ती आर्थिक संकटातून मुक्त होणार आहे आणि पैशाशी संबंधित प्रत्येक समस्या दूर होणार आहे आणि त्याची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. रस्त्यावर पैसे मिळणे हे देखील देवी लक्ष्मीच्या प्रसन्नतेचे आणि दानाचा लाभ दर्शवते. आणि हे देखील सूचित करते की जर तुमच्याकडे काही मालमत्ता असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. जर तुम्हाला अचानक एखादी नोट रस्त्यावर पडलेली दिसली तर ती व्यक्ती लवकरच कर्जाच्या ओझ्यातून मुक्त होणार आहे आणि त्याचे सर्व कर्ज फेडले जाणार आहे असे सूचित करते. घर सोडताना तुम्हाला पैसे मिळाले असतील तर ते तुमच्या कार्यालयात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा. हा पैसा तुम्हाला कमाईसाठी उपयुक्त ठरेल. पैसे कमवण्यासाठी किंवा तुमच्या क्षेत्रात तुम्हाला मदत करण्यासाठी ते पैसे सुरक्षित ठेवणे योग्य नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हे पैसे तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, पण हे खर्च करू नये. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे या दिवशी तुम्हाला मिळालेली रक्कम कुणालाही दान करू नये. हा नियम फक्त त्या दिवसासाठी आहे ज्या दिवशी तुम्हाला पैसे मिळाले आहेत.
जोपर्यंत तुम्ही हे पैसे योग्य ठिकाणी ठेवत नाही तोपर्यंत तेवढेच पैसे कोणालाही दान करू नका. घरी येताना पैसे मिळाले तर ते पैसे तुम्ही ज्या घरात बचत ठेवता त्या ठिकाणी ठेवावे. पण तुम्ही तुमच्या मेहनतीने जमवलेल्या पैशाला त्या सापडलेल्या पैशाचा हात लागणार नाही अशा पद्धतीने ठेवा. हे पैसे तुम्ही डायरीत किंवा कागदात गुंडाळून ठेवू शकता. या पैशाला तुमच्या कष्टाने कमावलेल्या पैशाला हात लावायला मनाई आहे, कारण बाहेरून मिळालेला हा पैसा तुमच्या कष्टाने कमावलेल्या पैशाला हात लावला तर तुमचा पैसा असाच व्यर्थ खर्च होऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीला पैशाने भरलेली पर्स सापडली तर हे दर्शवते की त्याच्या जीवनात संपत्तीचे सर्व मार्ग खुले झाले आहेत आणि त्याला खूप पैसा मिळणार आहे आणि त्याच्या आयुष्यातील त्रास दूर होणार आहेत. हे लक्षात ठेवा की जर तुम्हाला रस्त्यावर पैसे दिसले तर ते दान करू नका किंवा ते तुमच्याकडे ठेवू नका, तर त्या पैशाने काहीतरी विकत घेणे आणि एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न देणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. हे देखील लक्षात ठेवा की एखाद्या गरजू व्यक्तीला काही देताना हा दानधर्म ज्या व्यक्तीच्या मालकीचा आहे तो त्याच्या वतीने आहे आणि त्याचे फळही त्याच व्यक्तीला मिळावे असे म्हटले पाहिजे. त्यामुळे रस्त्यावर सापडलेल्या पैशातून तुम्ही असे काम करा. यामुळे लक्ष्मीची कृपा घरावर राहते. जर तुम्हाला एखादी नोट रस्त्यावर पडलेली दिसली तर ती तुमच्यासाठी घेतलेले निर्णय दर्शवते, तुमचा निर्णय योग्य असल्याचे दर्शवते. जे काम हाती घ्याल ते यशस्वी होईल. पण हे पैसे तुम्ही मंदिर किंवा गरीब व्यक्तीला दान केल्यास आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. रस्त्यावर सापडलेली नाणी देवाच्या कृपेशी संबंधित मानली जातात, कारण ते धातूपासून बनलेले आहे. हे दैवी शक्तीचे वरदान आहे असे शास्त्रात मानले जाते. येथे पैसा हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे अचानक धनप्राप्ती शुभ मानली जाऊ शकते. दुसऱ्या मान्यतेनुसार पैशाचा संबंध अलौकिक शक्तींशीही आहे. या शक्ती पैशाद्वारे दर्शवतात की आपण आपला आत्मविश्वास गमावू नये. माणसाने कठोर परिश्रम करून आणि प्रामाणिकपणे पैसे कमवले पाहिजेत आणि स्वतःला कोणापेक्षा कमी समजू नये. काही लोक रस्त्यावर सापडलेल्या पैशाचा संबंध त्यांच्या पूर्वजांशीही जोडतात. धन्यवाद.